ओम शांती. नऊ मे एकोणावीसशे त्र्याऐंशी. ब्राह्मण जीवनाचा श्रृंगार, स्मृती, वृत्ती आणि दृष्टीची स्वच्छता. आज बाप दादा ब्राह्मण मुलांच्या श्रेष्ठ कर्माची रेषा बघत होते. याच कर्माच्या रेषेने वर्तमान आणि भविष्य तकदीराची रेषा काढली जात आहे. स्वतः भाग्यविधाता बापदादाने मुलांनी मुलांना सोनेरी संधी दिली आहे की विधाताचे मुलं आहात, म्हणून जितकं भाग्य बनवायचं असेल तितकं बनवून घ्या. जितकी प्राप्ती करायची आहे ती करून घ्या. प्रत्येकाला पूर्ण अधिकार आहे. सोबतच ड्रामानुसार वरदानी वेळेचीही मदत आहे. बाप बेहदचा आहे, वरसा बेहदचा आहे आणि अधिकारही बेहदचा आहे. तरी घेणारे नंबरवार बनतात. याची दोन कारणे आहेत. बुद्धी स्वच्छ नाही आणि प्रत्येक पावलात सावध नाही. जर ब्राह्मण बनले तर ब्राह्मण जीवनाचा मुख्य आधार नवीनता, अलौकिकता, जीवनाचा शृंगार, स्वच्छता म्हणजेच पवित्रता आहे. कामजीत बनणे हेच असंभव गोष्ट संभव करून दाखवायची आहे. श्रेष्ठ ज्ञान आणि श्रेष्ठ ज्ञानदाताची ही निशाणी आहे. जसे लौकिक ब्राह्मणांची निशाणी चोटी आणि जनेऊ आहे, तसेच अलौकिक ब्राह्मणांची निशाणी पवित्रता आणि मर्यादा आहेत.
पवित्रताची पहिली आधारमूर्त पॉइंट आहे स्मृतीची पवित्रता. मी फक्त आत्मा नाही तर शुद्ध पवित्र आत्मा आहे, श्रेष्ठ आत्मा आहे, पूज्य आत्मा आहे, विशेष आत्मा आहे. स्मृतीमध्ये पवित्रता आली की मी पूज्य आत्मा आहे. मग पूज्य आत्म्याचे विशेष गायन काय आहे? संपूर्ण निर्विकारी, सर्वगुण संपन्न, सोळा कला संपूर्ण अशी आत्मा स्वतःला आणि सर्वांना कोणत्या नजरेने पाहीन? अलौकिक परिवारवाले असो की लौकिक परिवारवाले असो, लौकिक स्मृतीमध्ये राहणाऱ्या आत्मा असो, सर्व परमपूज्य आत्माए आहेत वा पूज्य बनवायचं आहे, ही दृष्टी राहीन. जर कुठेही अपवित्र दृष्टी जाते तर समजा की आधारच कमजोर आहे आणि हे महा महा महापाप आहे. जर कोणाला पाहून अशी भावना येते की ही सेवाधारी चांगली आहे, शिक्षक खूप चांगली आहे, पण चांगलेपण म्हणजे काय? चांगले म्हणजे श्रेष्ठ स्मृती आणि श्रेष्ठ दृष्टी. जर ही श्रेष्ठता नाही तर ही पण मृगमाया आहे. यापासून सावध रहा. बापदादा म्हणतात, बाबांनी ज्या आत्म्यांना शिक्षक निमित्त बनविलं किंवा सेवेमध्ये सहयोगी निमित्त बनविलं, मग भाई असो अगर बहीण असो, सेवेचे मुख्य लक्षण त्याग आणि तपस्या आहे.
प्रत्येकाकडे त्यागी आणि तपस्वीच्याच नजरेने पहा. म्हणजेच नेहमी श्रेष्ठ दृष्टी ठेवा. इच्छा पूर्ण झाली नाही तर क्रोध येतो. एका विकाराने दुसरा विकार येतो. सगळ्यांशी शुभ संबंध ठेवा. सेवेचा संबंध ठेवा. जर कोणाचा दोष असेल तरीही स्वतः दोषी बनू नका आणि दोषी असाल तर जोपर्यंत स स्वतःच सावधानी बाळगणार नाही तोपर्यंत महापापापासून मुक्त होऊ शकणार नाही. संकल्प, बोल वा संपर्कचा विशेष झुकाव असेल तरी पण ही लगावची निशाणी आहे. काही नाही, फक्त बोलत होतो, ही पण लगावची निशाणी आहे. सेवेच्या मदतीचाही झुकाव असेल तर हाही लगाव आहे. जर कोणी इशारा दिला तर तिथेच गोष्ट संपवून टाकायची. जर जर सिद्ध करून दाखवीन हा हट्ट धरला याचा अर्थ आपल्याच पापाचे स्पष्टीकरण करतात. आपल्या पापाची रेषा वाढत जाते. म्हणून तुम्ही विश्व परिवर्तनाच्या कार्यात सहयोगी आहात तर स्वपरिवर्तन करून घेणे हे समजदारीचे काम आहे. पूर्णविराम लावा. संकल्प, बोल आणि संपर्कात परिवर्तन आणा. इथे कमजोर संस्कार समाप्त करायला येतात तर समाप्त करूनच जा. कोणत्याच कर्मेंद्रियांच्या बंधनात नसणे याला म्हणतात साक्षी. कोणत्याच कर्मेंद्रियाने धोका नाही दिला पाहिजे. साक्षी रहा आणि नेहमी बापाचे साथी राहा. प्रत्येक गोष्टीत बाबा आठवला पाहिजे. देहधारीला साथी बनविलं तर उडती कलाचा अनुभव होणार नाही. संस्कार स्वभावाचे ओझे नाही, व्यर्थ संकल्पाचेही ओझे नाही. याला म्हणतात हलके. नेहमी लक्षात असू द्या की आपल्यावर खूप मोठी जबाबदारी आहे. बाबांच्या छत्रछायेच्या खाली राहणाऱ्यांना मेहनत करावी लागत नाही. सर्व शक्तींची किरणे आपोआपच त्याला मायाजीत बनवतात. एक सर्व संबंधांनी बाबा माझा आहे ही स्मृती समर्थ बनवते. बाबांचे वारीस म्हणजे सर्व शक्तिया आणि सर्व गुणांचे अधिकारी. जिथे शुद्ध आत्मा आहेत तिथे नेहमी शुभ कार्य आहे. निमित्त समजणारे नेहमी हलके आणि नेहमी सफलतामूर्त असतात. नेहमी स्वतःच्या पुरुषार्थाने आणि सेवेने संतुष्ट राहा. बापदादा म्हणतात, गुड मॉर्निंग म्हणजे पूर्ण दिवस असाच शुभ आणि श्रेष्ठ जावो. ओम शांती.